ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
संचारबंदी व लॉकडाऊनचा फायदा घेत अंबड औद्योगिक वसाहतीत झालेल्या वृक्षतोड प्रकरणी दोषींवर गुन्हे दाखल करा, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा अखिल भारतीय छावा व शिवसंग्राम संघटनेने दिलाय. या संदर्भात मनपा सिडको विभागीय अधिकारी व अंबड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलंय की लॉकडाऊन व संचारबंदीचा फायदा घेत अंबड औद्योगिक वसाहतीत सुमित कंपनीच्या आवारात सुमारे 200 ते 250 वृक्षांची निघृणपणे कत्तल करण्यात आली आहे. बेकायदेशीरपणे करण्यात आलेल्या वृक्षतोड प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा उपोषणाला बसणार असल्याचा इशारा संतोष अढांगळे, योगेश पाटील, रामदास दातीर, विकी वावळे, गणेश पाटील आदींनी दिलाय.
स्टार्ट. जय शिवराय. मी कल्पेश पाटील राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून काहीतरी एक तक्रारी घेऊन आलेलो आहे. त्या सर्व जनतेसाठी आणि काही सरकारासाठी सुद्धा खास असू शकते, पण सरकार त्या गोष्टींवरती जातीने लक्ष घालत नाही आहे, नाही प्रशासन त्या गोष्टीवरती लक्ष घालत आहे, नाही नगरपालिका या गोष्टीवरती जातीने लक्ष घालत आहे. आज ही जागा तुम्ही बघू शकता, तिथे 200 झाडं तोडण्यात आलेले आहेत. ही जागा शेतकऱ्यांकडनं काही काळापूर्वी शेतकऱ्यांकडनं कमी भावामधने घेतलेली होती अंबड MIDC टाकण्यासाठी. आज तीच जागा हे कारखानदार लोक बिल्डर लोकांना जास्त पैशांनी विकत आहेत, जास्त नफ्याने विकत आहे. आणि ही जागा फक्त MIDC साठी मर्यादित असताना हे लोक बिल्डर स्वतःचा नफा काढण्यासाठी बिल्डर लोकांना किंवा मोठमोठ्या लोकांना ह्या जागा विकल्या जात आहे. आणि इथे बघू शकतात तुम्ही, आज सगळ्यात मोठं कोरोनासारखी महामारी आज संपूर्ण जगामध्ये चाललेली आहे, इंडियामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये चालू आहे. तर ह्या महामारीमध्ये 200 झाडं तोडण्यात आलेले आहे. वन विभाग याचं जातीने लक्ष नाही. वन विभागवाले तरी काय करत आहे? झोपलेले आहेत का तुम्ही? इकडे जातीने तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. जिथे नाही तुम्ही तिकडे जिथे जिथे जातात, नाही तुम्ही त्या सिडकोसारख्या एरियामध्ये जातात, एक झाड जरी तोडलं तरी तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करतात. अरे इथं 200 झाडं तुटले आहेत, तुम्ही काल झोपलेले आहेत का? एवढं लक्ष देता नाहीत का तुम्हाला? आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे कोणी अजूनपर्यंत आलेले नाहीयेत. आम्हाला ही न्यूज कळाली, आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. इथे जरी आत्ता आम्ही आमच्या पद्धतीने जेवढी आम्ही कारवाई होऊ शकते आम्ही तेवढी कारवाई करू. आणि आम्हाला एकच मागणी आम्ही मागतो की आम्हाला नगरपालिकेने पण वन विभागाने आणि प्रशासनाने आम्हाला मदत करावी. आम्ही जे काही करत आहोत आम्ही चांगले कार्य करत आहोत, आम्हाला चांगले कार्य करण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला मदत करावी. आणि ही गोष्ट म्हणजे आज ही झालेली आहे. आता हे मोठे मोठे लोक आत्ता तरी व एवढी हिंमत करत आहे, पुढे ते याच्यापेक्षा जास्त हिंमत करू शकतात. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनी मदत करावी, प्रशासनाने, नगरपालिकेने आणि वन विभागाने आम्हाला मदत करावी.
यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
अन्यथा शिवसंग्राम छावा संघटना.
अन्यथा शिवसंग्राम, राजे प्रतिष्ठान आणि छावा संघटना तीव्र आंदोलन करेल.
जय शिवराय. आपण पाहताय सुमित कंपनी अंबड गावात आज कोरोनासारखं एवढं मोठं महामारीचं संकट आहे, जगावर आहे, भारतातच नाही तर पूर्ण जगावर आहे. आणि त्यातल्या त्यात ही एक सुमित कंपनी 200 ते 150 झाडं तोडले आज. आणि त्यातल्या त्यात याला काही कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी परमिशन दिली असेल तेव्हाच कोणी बी हिंमत करणार आहे. आणि याच्यावर प्रशासनाने थोडं लक्ष घालून काम करावं, अंबड प्रशासनाने करावं तर करावं, MIDC आणि त्यातल्या त्यात आपलं नगरपालिकेने, वन विभागाने याच्यावर लक्ष द्यावं. आणि या संदर्भात तर छावा संघटना, शिवसंग्राम व प्रकल्पग्रस्त शेतकरी पूर्ण दातीर परिवार मिळून तर कंप्लेंट दाखल करणारच आहे. आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा संघटना व गाव अंबडगाव मिळून याला उपोषणाला बसू शकते किंवा मग रस्ता रोको काहीतरी मोठा पराक्रम करणारच आहे. कारण की आज म्हणजे यांच्यावर तर 302च दाखल व्हायला पाहिजे, एक झाड नाही तर कमसे कम 200 ते 250 झाड तोडले यांनी, यांना लाजा वाटल्या पाहिजे. आणि यात अधिकारी मॅनेज असेल तेव्हा जेवढी हिंमत करणार, बिल्डर एवढी हिंमत करू शकत नाही. पहिले अधिकारीची इन्क्वायरी व्हायला पाहिजे. एवढं बोलून माझे दोन.
व्हिजन न्यूजसाठी नाजिम शेख, नाशिक.